प्रांजल प्ले स्कूलमध्ये nursery, junior K G, senior K G मध्ये प्रवेश सुरू. सर्व पालकांना कळविण्यात आनंद होतो आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या nursery, junior K G, senior K G साठी प्रवेश सुरू होत आहे. आपल्या पाल्याचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी व आपल्या पाल्याच्या पाया भक्कम करण्यासाठी प्रवेश घेण्याची त्वरा करा. इंग्रजी व मराठी माध्यमांमध्ये मुलांना मार्गदर्शन, संस्कार, आरोग्य, खेळातून परिपूर्ण बालक घडविण्यासाठी प्रयत्नशील म्हणूनच प्रांजल प्ले स्कूलला प्रवेश घ्या. आमचा पत्ता: प्रशांत पाटील व अश्विनी पाटील, कामेरी रोड, अक्षर कॉलनी, रस्ता क्रमांक चार, इस्लामपूर. मोबाईल नंबर पंचाहत्तर अठ्ठावन्न सव्वीस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस. मोबाईल नंबर पंच्याण्णव शून्य तीन एकावन्न चोपन्न शून्य दोन.
एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शांताबाई मल्लिनाथ महाराज यांच्या स्मरणार्थ नेत्र चिकित्सा शिबिर. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. नाथ संस्थानच्या दिवंगत शांताबाई मल्लिनाथ महाराज यांच्या प्रथम पुण्यतिथी निमित्त श्री शिवश्री फाउंडेशन लातूर संचलित दृष्टी रक्षा प्रकल्प आणि चिंतामणी परांजपे दृष्टीदान प्रकल्प अंतर्गत विवेकानंद हॉस्पिटल लातूर यांच्या सौजन्याने भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन संयोजक मच्छिंद्रनाथ मल्लिनाथ महाराज आणि सुरेश पाठेसे, बालाजी पाटील, विजय कुमार बोरफळे यांनी केले होते. त्या अनुषंगाने शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेमध्ये श्रीनाथ सभागृह, महाराज गल्ली, औसा येथे भव्य नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू, तिरळेपणा, मधुमेह इत्यादी अनेक कारणामुळे डोळ्याचे आजार निर्माण होऊन डोळ्यांना अपाय होतात. त्यासाठी गरजू रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करून मान्यवरांच्या हस्ते मोफत चष्म्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी या शिबिरात काशीचे जगतगुरू हे होते, तर नाथ संस्थानचे गहिनीनाथ महाराज औसेकर, रवींद्र महाराज या मान्यवरांच्या उपस्थितीत हा शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आला. या शिबिरात चारशे एक रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. या नेत्र चिकित्सा शिबिराला चांगला असा प्रतिसाद मिळाला. या नेत्र शिबिरात शिवश्री फाउंडेशन लातूर आणि विवेकानंद हॉस्पिटलचे तज्ज्ञ अनुभवी विमल I superspecialist hospital Latur यांच्या टीमने सहकार्य केले.
या शिबिराला यशस्वीपणे पार पाडण्यासाठी गुरुधर्मचे संपादक रोहित हिचाटे, प्रभुप्पा माशाळे, हणमंत रामपुरे, मनोहर कोरंगळेकर, रवी सरदेशमुख, बी एस कुलकर्णी, पिंटू गवळी, गुंडानाथ सूर्यवंशी, वैजनाथप्पा इळेकर, अजमउद्दीन शेख, धनुस्वामी, संभाजी शिंदे, नवनाथ औटी, नागराळे आदींनी परिश्रम घेतले.
कशासाठी का?
आज औसा येथे नाथ संस्थान या ठिकाणी श्री मच्छिंद्रनाथ महाराज यांनी त्यांच्या आईच्या प्रथम पुण्यतिथी स्मरणार्थ हा एक असा उपक्रम केला. न भूतो न भविष्यंती, आमच्या औशामध्ये असा कधीच शिबिर घडलेलं नाही.
सिद्धाजी साठे,
ते त्यांनी करून त्यांचं एक स्थान तयार केलं.
मंगल कदम,
ते करण्यासाठी पूर्ण नाथ संस्थानचे सर्व गहिनीनाथ महाराज, तर त्यांचे
हे पाटील.
मिलनभाई पवार.
सर्व बंधू हे सगळे हजर होते. विशेष म्हणजे जगद्गुरू या कार्यक्रमाला हजर होते. त्यांनी यांना असा आशीर्वाद दिला की तुमच्या आईचा तुम्हाला भरपूर आशीर्वाद आहे, असेच उपक्रम करा. मग यांना यांचे सर्व साथीदारांनी मिळून साथ दिली व हा कार्यक्रम अगदी सुंदररित्या पार पडला.
कशासाठी प्रोग्राम आहे? बोला.
माझी आई स्वर्गीय शांताबाई मल्लिनाथ महाराज यांची प्रथम पुण्यतिथीनिमित्त मी स्वतः मच्छिंद्रनाथ महाराज एक नेत्र शिबिरचे आयोजन केलेलं आहे व जे गरजू आहेत त्यांचे नेत्र तपासणी मोफत व चष्म्याचे वाटप जगद्गुरू काशीचे यांच्या हस्ते केलेलं आहे. माझ्या आईचे शिकवण अशी होती की आपल्या जवळ जे आहे ते सगळ्या लोकांना चार चार लोकांचा उपयोग व्हावा. जे धनसंपत्ती आपण का बरोबर घेऊन जात नाही, त्याच्यामधले एक दोन त्याच्यामधले दहा टक्के वीस टक्के वाटा लोकांसाठी आपण ठेवावं, म्हणून आम्ही हे त्याचे शिकवण्याप्रमाणे आम्ही हे लोकांसाठी शिबिर केलेलं आहे. त्याचा उपयोग सगळ्या लोकांना हो, गोरगरिबांना तपासणी हो, चष्मा वाटप हो, या उद्देशाने काशी जगद्गुरूने मला सांगितलं की बाबा तुम्ही हे खूप उपक्रम खूप छान केले घेतलात, असं तुम्ही उपक्रम दरवर्षी घेत जावा. हे काशी जगद्गुरूने मला आदेश दिलेला आहे, त्याप्रमाणे मी त्याचा आदेश मी पाळत दरवर्षी मी उपक्रम करणार आहे. आणि माझ्या सोबतीला माझे सहकारी आहेत सुरेश ठेशे, बालाजी पाटील, वरवर माशाळे, निर्माण बोरपळे यांचं भरपूर मला सहकार्य मिळालेलं आहे. त्यांचे सुद्धा मी ऋणी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.